सबस्क्राईब करून घ्या. तर ठीक आहे, अजून कोणाला बोलायचं असेल तर, इच्छा असेल तर कोणी बोलू शकता.
उपाध्यक्ष.
दादाच्या चॅनलला फक्त नक्की फॉलो करा.
हा.
भरभरून सपोर्ट करा.
विनंती आहे तुम्हाला.
तर बरं, आपण आलो होतो तालुका जळगांव जामोद आणि जिल्हा बुलढाणा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही कुठे वाजायला आलो माहिती का? आज आहे 23, सॉरी, <clears throat> आज आहे 23 एप्रिल. तर 23 एप्रिलच्या दिवशी सुद्धा भीम जयंती वाजवायला आलो आम्ही. कुठे? बुलढाणा तालुक्या, बुलढाणा जिल्ह्यात आणि जळगांव जामोद या तालुक्यात आणि वडशिंगी या गावात इथं आलो आहे वाजवायसाठी. सगळी तयारी झाली आहे, फुगे वगैरे लावले गेले आणि सगळं सेटअप वगैरे रेडी आहे. आता चालू करायला थोडीच 5-10 मिनटं आहेत चालू करायला. सगळं आता डिझेल वगैरे टाकतोय दादू जनरेटरमध्ये. जनरेटर चालू होईल आणि बँड पण चालू होईल. तर ठीक आहे, कंटिन्यू करा. आणि खूप लांबून आलो आहे, 350 किलोमीटरवर आलो आहे. सायंकाळी 6 वाजता, 6-7 वाजता आम्ही निघालो होतो ताराबादवरनं. तर आम्ही इथं दुपारी दुपारी 11च्या दरम्यान आलो आम्ही. 11, 11:30 वाजून गेलो होते यायला. तर खूप लांबून आलो, झोप पण थोडीशी झाली आहे, 2 तासाची झोप झाली आहे. आता कार्यक्रम अजून दुसऱ्या दिवशी आपल्याला अजून परत 24 तारखेला भीम जयंती आहे, 24ला पण आहे बामनोदला. बामनोद भुसावळजवळ आहे, जळगाव भुसावळजवळ. तर ठीक आहे, कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग पण भारी होईल, झकास होईल आणि दाखवतो तुम्हाला आता पुढचं.
ब्लॉग चालू आहे गाणं.
मग 50%
नाही.
बाबासाहेबाचं गीत सादर करणार आहे. फोटो मधलं भीमा तू कसा होता हे दिसते फोटो मधलं रूप.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे जगे करते हवा भीमा तुझ्या पाठीमाग खूप.
तर मित्रांनो, फायनली आपला कार्यक्रम संपला आहे. आत्ता वाजता आहे 11:30, कारण की 10 वाजता बँड बंद झालं. शार्पी उतरवण्याचं काम चालू होतं, ते अर्धा तास लागतो त्याला शार्पी उतरवण्यासाठी, कारण की सगळे पोरांना उतरावं लागतात, कारण की सगळे थकलेले असतात, त्यांना थोडं रेस्ट द्यावा लागतो 10-15 मिनटं. मग नंतर ते शार्पी उतरवतात, अर्धा तास लागतो फायनल टाईम. आणि ते उतरवल्यानंतर सगळेजण जेवायला गेलो आम्ही. जेवण वगैरे केलं, भाऊंनी सगळं एकदम वाढून दिलं, एकदम खूप वाढून दिलं होतं, मला खाल्लं गेलं नाही एवढं, एकदम पोटभर खाल्लं. तर जेवण वगैरे सगळे झालेत आणि सगळे पोरं आपले तिथं वाट बघताय, बँककडे तिथं पार्किंग केली आहे. आणि इथं बाबासाहेबांचा पुतळा बघू शकता तुम्ही, अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी पुतळा उभारला आहे इथं. आणि लगेच आपण जे आपले मंडळाचे पोरं होते, आपले समाजाचे, वडशिंगी गावाचे पोरं आहेत सगळे मंडळ, कोणतं मंडळ आहे? हां?
मिलिंद युवक मंडळ.
मिलिंद युवक मित्र मंडळ असं नाव आहे मंडळाचं. एकदम भारी सहकार्य केलं त्यांनी आणि खूप गर्दी होती अतिशय. म्हणजे ग्रामपंचायत आहे का? ग्रामपंचायत इथं तरी इतकी गर्दी होती ना, एकदम भयंकर गर्दी होती. मी तुम्हाला म्हणजे मी दाखवलं नाही एवढं ब्लॉगच्या माध्यमातून, कारण की फर्स्ट टाईम आपला इथं वडशिंगीमध्ये आपला बँड आला होता, म्हणून थोडंसं क्वालिटी देण्यासाठी मी एवढं व्हिडिओ काढत नाही. लक्ष कुठे कॉन्सन्ट्रेट राहतं आपलं गाण्यांमध्ये राहतं, म्हणून व्हिडिओमध्ये मी ठेवत नाही, तुम्ही समजू शकता. आणि शिवाजी महाराजांचे पण गाणे चालत होते. असं भेदभाव नाही या गावामध्ये की फक्त बाबासाहेबांचे वाजवा, शिवाजी महाराजांचे वाजले गाणे, महात्मा फुले, सगळे महापुरुषांचे गाणे इथं वाजले वडशिंगी गावामध्ये. एकदम भावांनी एकदम भारी सहकार्य केलं. तर ठीक आहे, एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो आणि भावांना चान्स देतो बोलण्यासाठी. तर त्यांचा अध्यक्ष किंवा कोणतरी एक हुशार माणूस बोलेल काहीतरी आपल्या ब्लॉगमध्ये, तर आपल्या ब्लॉगला थोडंसं म्हणजे फायदा होईल, म्हणजे ब्लॉग उठावदार होईल आपला आजचा ब्लॉग, म्हणून त्यांना कोणाला तरी बोलायला लावतो. तर ठीक आहे, ते बोलतील. आता कोण बोलतंय?
मीच बोलतो.
हां, बोला.
आजचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला. बँडाची गाडी म्हणजे एक नंबर, साऊंड क्वालिटी सर्व काही एक नंबर होतं.
काहीच काहीच म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आला कोणालाच, ना त्यांना आला ना आम्हाला आला. एक नंबर, म्हणजे सगळंच अतिशय चांगल्या प्रकारे पार पडला.
सगळे लेडीज वगैरे, जेंट्स वगैरे सगळे नाचत होते. इतकी गर्दी होती की त्यांनी व्हिडिओ काढले असतील, त्याला मला मेन्शन करतील ते इंस्टाग्रामला.
सर्वच.
तर इंस्टाग्रामला स्टोरी ठेवण्यासाठी मी जर स्टोरी ठेवेलच. आणि तुम्ही जर इंस्टाग्रामला आपल्याला फॉलो केलं नसाल तर Swar Sangeet band Tarabad हा ID आहे आपला इंस्टाग्रामचा आणि तो फॉलो करून घ्या. आणि Swar sangit vlogs या चॅनलला पण, यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता तुम्ही बघताय त्या, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर ठीक आहे, अजून कोणाला बोलायचं असेल तर, इच्छा असेल तर कोणी बोलू शकता.
बोल ना. उपाध्यक्ष बोला.
दादाच्या चॅनलला फक्त नक्की फॉलो करा आणि सपोर्ट
हा जे आपल्या
आमचा सर्वांचे हात जोडून विनंती आहे तुम्हाला.
भरभरून सपोर्ट करा.
तर बरं, आपण आलो होतो तालुका जळगांव जामोद आणि जिल्हा बुलढाणा. इतक्या लांबून आलो आपण, 350 किलोमीटर इतक्या लांबून आलो आपण. म्हणजे रात्रीचा प्रवास आम्ही तुम्हाला तर सुरुवातीलाच बोललो मी, सायंकाळी 6 वाजता निघालो होतो, तर दुपारी इथं 11 वाजता पोचलो. किती मेहनतीने येतो आम्ही इथं लांब. जर कोणाला आवडला नाही बँड, काही म्हणजे काही प्रॉब्लेम झाला तर कसं असतं माहिती ना तुम्हाला की इतक्या लांब जायचं, असं धंदा आहे आपल्या बँडचा. म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला. इतक्या मेहनतीने तुमच्यासाठी ब्लॉग बनवतोय. तर ठीक आहे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्या बामनोदला जायचं आहे, भुसावळजवळ गाव आहे, तिथंच भीम जयंती वाजायची. तुम्हाला आता सुरुवातीला पण बोललो. तर ठीक आहे मित्रांनो, जय भीम सर्वांना, जय भीम, मानाचा जय भीम, स्वाभिमानाचा जय भीम. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जर जय भीम आणि भेट जर झाली तर पुन्हा आपण या गावात येऊ 100%. हां, तर 100% आपण या गावात येऊ, त्याबद्दल काही विषय नाही आहे. तर ठीक आहे, बाय बाय, गुड नाईट. तुम्ही झोप लागत असेल तुम्हाला झोपून घ्या, आम्ही पण झोपतो. आम्हाला आता प्रवास करायचा आहे, 100 किलोमीटर जायचं आहे आता रात्री, तर आम्हाला 2-3 वाजणार आहे पोचायला. तर ठीक आहे, तुम्ही काळजी घ्या स्वतःची. जय भीम, good bye, take care.